काणकोण आरोग्य केंद्रातील लिफ्ट अचानक बंद पडल्याने रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना आत अडकून पडावे लागले. या घटनेमुळे उपस्थित लोकांमध्ये चिंता व्यक्त केली गेली असून आरोग्य केंद्रातील सुरक्षा व्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित झाले आहेत.
मातशें इलेक्ट्रीक मातशें सो तेका मातसो अर्जंट कर म्हणून लेटर.
केन्ना करता खंय अर्जंट म्हळ्यार? केन्ना दिल्लें लेटर? केन्ना दिलां? कितले दीस जाले?
ते इलेक्ट्रीक एकला मातसो.
पूण जातलें न्ही?
हय, इंटरनल.
पूण आयज दोग तीग जाण पेशंट ब्लॉक जावन उरले भितर.
इलेक्ट्रॉनीक भितर कमी करता.
आनीक तांकां सेक्युरिटी कडेन चावी ताजी ना. तांकां भायर काडटा म्हळ्यार चावी नासून प्रॉब्लम जालो खंय. सेक्युरिटी कडेन नाशी खंय.
चावी ना.
सदाच्या प्रमाणे आमी आज सवांक डायलिसिसा आयले. आमी डायलिसीस पेशंट येयले आनीक एंट्री मारली लिफ्टीन. लिफ्टीन एंट्री मारल्या, मातशी उंच गेली आनी बंद पडली. आनी आमी धरलें कितें, ही चालू जातली, परत उंच चडटली. कांय ना, अर्द वर दोडायता आमी. दोडान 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 सारकें जाम जालें. लास्टाक हो तेन्ना पावलो म्हूण बरो जालो. हेणी रजनांडान बोवाळ मारून ते सेक्युरिटी आयले फुड्यान. अरे, चावी हाड म्हळ्यार सेक्युरिटी फुड्यान चावी ना. कायद्यान हेंचे फुडें एक चावी उरपा जाय न्हू. आनी बरें म्हूण बरें, मातसो हांव एक्टीव आसलो, पूण हो सामको जाम जाला. हांवें म्हण तूं बस भिनाका म्हणलें का. अर्द वर भितर आमी धोडान धोडान हें जाला. हो आतां हो डॉक्टर पळय आसा आमगे ऑफिसर तावारीस, तो कितें करता? तेणी हें पळोवपा जाय न्हू. ही चावी बिवी सेक्युरिटी फुड्यान दिता तुमी कितें, तेजें लक्ष ना. ह्याच मागेली तिसरी फावटी मिडिया ह्या लिफ्टी लागून आनी अकस्मात आज आमी भितर उरले. कितें परत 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 सांगप. हे विश्वजीत राण्यान हेजेर दखल घेवप. हो व्हिडिओ पळयना काय ते? हें पळोवपाक तेमकां टायम ना. सेक्युरिटी म्हणटा चावी ना म्हणून धांवता धांवता हे कोण हिका पप सगळें मारून मारून जाम जाले. भायर येयल्या मागीर 210 प्रेशर जालो.
काणकोणचे परत व्हिडिओ वतात, हॉस्पिटलाची परिस्थिती बिकट, डॉक्टर टायमार येनात, बेगीन वतात, ऑफिसर जाग्यार उरना म्हूण. तरी आसतना आरोग्य मंत्री काणकोणा हें लक्ष घालना. तुमकां हाजे बद्दल कितें दिसता?
विश्वजिताक पडोन गेल ना ते, तेमकां हेजे पडोन गेल ना. काणकोणा लक्ष ना. विश्वजीत राण्या जर काणकोणा लक्ष आसलें, ही मागीर तिसरी मिडिया कळ्ळें न्हू. आनी खुद्द आतां हांवूच भितर उरलो म्हणून हें म्हाका कळ्ळें कितले त्रास जाता ते. आमी मातशे एक्टीव मेंबर म्हणून सारवार जालाय. हेच जर आमचे कोण जाणटो मनीस आसलो कितें जावपाचें? आज मरण जाता आसलें. आनी हे फाल्यां म्हणटा आसलें ना, डायलिसीस केलें आनी तिगे प्रेशर वाडला आनी मेलो म्हणून.
को मान मान हेमी सेकंड फ्लोरार आसा, तेंची फर्स्ट फ्लोरार हाडला, तरी आसतना लिफ्ट काम करना. आं, तुमकां अशे हे ते व्हडले व्हडले प्रोजेक्ट करपाक पयशे आसता तुमचे फुडें, एक लिफ्ट येतेशी लिफ्ट घालपाक पयशे ना हॉस्पिटलाक. आं, हे विश्वजीत राण्यान ही दखल घेवची.
गोंयान हेल्था लागून नंबर 1 गोवा म्हणटा ते हेल्था दृश्टीन.
कितें केला? एक रातीन एक जाल्यार एक डॉक्टर सारको मेळना. आं, एमर्जन्सी रोकडो एक थंडी जाल्यार पासून हांगसार एम्बुलन्स करता, मडगांव धाडटाय.
पूण ही आतां लिफ्ट जाली 20 वर्सां, 20 वर्सां जाली सेम लिफ्ट आहा. तुगेली मातशी तुगेली टचअप करता, परत तुगेली रिपेराक घालता. जाल्यार ती आतां अपग्रेडेशन करून तांकां एक न्यू हाडपाक जाता कितें? आतां तेमी जशें आमी विचारलें तेन्ना तेमी सांगलां की आमगे टेंडर जाल्लो आसा. जाल्यार हांव मागता तुमच्यानी जाता तितले बेगोबेग हें करचें, कित्याक आयज जो इन्सिडंट जाला तो परत केन्ना जावचो न्ही. कित्याक म्हणटा हांव, कित्याक आयज तेमी समज हें जाल्लें आनी एक 5-10 मिनटां जाल्यार तेंगे जिवाचो प्रसंग आसलो, कोणूय कितें जावंक शकतालें. जाल्यार आज तेणी लिफ्ट बंद पडल्यार तेमच्या तेडेन एक सेक्युरिटी कडेन चावी पर्यंत ना. म्हणल्यार हें एक इतलें दुर्लक्ष जाल्लें आसा आनी एक मनशा जिवा कडेन हें खेळचें न्ही म्हूण.
काणकोणचें हॉस्पिटल आनी हांगा kidney patient day by day वाडत आसात, 100च्या वयर पावल्यात आनी 6 जाण हे वेटींग लिस्ट आहात. लिफ्ट आसा, हे लिफ्ट केन्ना सारकें उरना, केन्ना उरल्या उरल्या नाल्यार ना. आयज 3 पेशंट लिफ्ट मदींच बंद पडून भितर घुसमटून घुसमटून मागीर लिफ्ट कितें तरी करून तांकां भायर काडले. ते मरपाचे पूण साल्वार. हॉस्पिटलान लोक कित्याक येतात तर मरनासतना बरो उरचो आनी तांगे फॅमिली बरी उरची म्हणून. पूण काणकोणाक कांय लोकांचें लक्षूच ना. आतां लोक डिमांड करतात की ह्या सायडी पळय हें लिफ्ट आहा, पूण हें लिफ्ट चलना जाल्यार भायल्याच्यान जशें आमी बांयक कळसो घालून उदक हाडटा पळय वयर, तसो हांगा एक चोबो दवरात आनी वयर गाडी घालपाची आनी एक दोरी, पेशंट चोब्यार बसोवपाचो आनी ताका वयर काडपाचो. तितल्यान वयर ते घेतले आनी परतून पेशंटाचें काम जालें की ताका चोब्यान बसोवन सकयल देंवोवपाचो. अशें जर करत जाल्यार लायटीची गरज ना, मेंटेनन्साची गरज ना आनी एक दोरी जर बरी घालत जालें जाल्यार हे पेशंट साल्वार जातले. आयज काणकोणाक पेशंट येवपाक भिवपाक लागल्यात, कारण आयज खंयच आमी सेफ नात. हॉस्पिटल जाल्यार डॉक्टर सारको उरप ना, ताचो तांचो चीफ ऑफिसर आसा तो अजिबात लक्ष घालना आनी हांगा कांयच फेसिलिटी नाशिल्ल्या कारणान लोक आतां काणकोण नाका रे बाबा म्हणपाचे लोकांचे प्रश्न आयला. इन गोवा खातीर विशाल प्रभू गोंयकार, काणकोण.